नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी कावेरी फार्माके ॲग्री सर्व्हिसेस कवठे कमलेश्वर. तर शेतकरी मित्रांनो, आता रब्बी सीझन चालू झालाय आणि या रब्बी सीझन मध्ये मकाची पेरणी केली जाते. तर मकाची पेरणी करत असताना आपण कशा प्रकारचं खत व्यवस्थापन केलं पाहिजे याविषयी मी तुम्हाला आज माहिती सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण जेव्हा मकाची पेरणी करतो तर मकाची पेरणी करत असताना आपल्याला पंधरा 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 किंवा अठरा शेहेचाळीस झिरो किंवा आपण व्ही ग्रोमर फिफ्टी हे आपल्याला ऐंशी किलो प्रति एकरी खत घ्यायचं आहे पेरणी करत असताना. त्याचप्रमाणे आपण जेव्हा मकाला एकवीस दिवसानंतर आपण जेव्हा मकावरती तणनाशकाची फवारणी करतो तर तणनाशकाची फवारणी झाल्यानंतर आपल्याला युरिया प्लस झिंक सल्फेट एकवीस टक्के आणि प्लस त्यामध्ये आपल्याला चोवीस चोवीस झिरो आठ किंवा आपण वीस वीस झिरो तेरा किंवा आपण बारा बत्तीस सोळा यापैकी तुम्हाला कोणतीही ग्रेड जी उपलब्ध होईल त्या ग्रेड आपल्याला युरिया आणि झिंक मध्ये मिक्स करून आपल्या मका पिकावर टाकायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्याचा रिझल्ट आपल्या मका पिकावर चांगल्या प्रकारे दिसून येणार आहे आणि तुमच्या उत्पादनात तुम्हाला चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट दिसणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही खत व्यवस्थापन मका पिकाचं केलं तर नक्कीच तुम्हाला तुमच्या पिकामध्ये उत्पादन हे चांगल्या प्रकारे काढता येणार आहे. धन्यवाद.